नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा जाणून घेत सविस्तर अपडेट. देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. हिट अँड रन प्रकरणात डॅमेज कंट्रोल करण्यासाठी पुण्यात येऊन पत्रकार परिषद घेण्यापेक्षा अक्षम्य ढिसाळपणा करणारे आयुक्त, संबंधित पोलीस स्टेशनचे कर्मचारी, दिवस रात्र हप्ते घेऊन पब उघडे ठेवण्याची सवलत देणाऱ्या डिपार्टमेंट या सगळ्यांची नैतिक जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी आपला राजीनामा द्यायला पाहिजे, अशा प्रकारचं ट्विट त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सुषमा अंधारे यांची मागणी योग्य आहे का? यानंतर देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतील? आपल्याला काय वाटतं, खरंच त्यांनी राजीनामा दिला पाहिजे का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.